आजपासून मी पाठीचा कणा सरळ ठेवणार, आजपासून मी ताट बसून अभ्यास करणार, ताट बसून जेवणार, ताटच बसणार, असं ठरवून सुद्धा उद्या ते होईलच असं नाही. याचं कारण असं, तुम्ही जे ठरवताय ते तुमच्या कॉन्शियस माइंडने ठरवताय आणि आपलं पोश्चर घेणं हे जे काम आहे ते मनाचं आहे, म्हणजे ते सबकॉन्शियस माइंडचं आहे. त्यामुळे आपल्याला सबकॉन्शियसली आपल्यामध्ये बदल घडवावे लागतील आणि त्यासाठी तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. त्यातला एक पर्याय मी तुम्हाला सांगते, तो म्हणजे तुमच्या डोळ्यांवरती नियंत्रण ठेवणं. जर तुमचे डोळे आता असे खाली आहेत तर याचा अर्थ तुमच्या पाठीचं आणि डोक्याचं पोश्चरसुद्धा असंच असणार आहे. तर तुम्हाला जर पाठीला सरळ ठेवायचे, मान सरळ ठेवायचे, तर तुम्ही जे काही काम करत आहात, समजा मोबाईल बघत आहात, तर तुम्ही काय केलं पाहिजे, अं, हे बघा, तर इथे चेअर आहे, तुमचं मोबाईलवर जर काम आहे तर तुम्ही असं बसू शकता आणि डोळ्यांना समोर ठेवू शकता. मग मोबाईल समोर घेऊ शकता, मग तुम्ही हात वरती ठेवा किंवा मोबाईलसाठी स्टँड घ्या, बाकी तुम्ही काही ॲडजस्टमेंट्स करा, पण डोळे तुमचे सरळ जर राहतील, समोर जर राहतील तर तुमची पाठ आणि मान सरळ राहील. सगळ्यात सोपा उपाय, आत्तापासून करायला सुरुवात करा.